झोपडपट्टीमधून निघायचं आहे ना आपल्याला, तर हा जो व्हिडिओ असणार ना खूप कामाचा व्हिडिओ असणार आहे. एक रिक्वेस्ट करणार आहे की हा जो व्हिडिओ आहे ना, ज्यांना पण झोपडपट्टीमधून निघायचं त्या लोकांनी हा जो व्हिडिओ आहे अजिबात सोडायचं नाही. एक एक डिटेल, एक एक माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. कमीत कमी बजेटचे रो हाऊस तुम्हाला कसे काय भेटणार आहे, कमीत कमी बजेटमध्ये तुमच्यासाठी घर बांधण्यासाठी जागा कुठं अवेलेबल आहे, पुण्याच्या किती जवळ असणार आहे, काय पुण्यापासून लांब गेलं तर चालणार का, ही सगळी माहिती तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. पण तुम्ही यायला तयार असाल, तुम्ही झोपडपट्टीमधून निघायला तयार असाल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची तंतोतंतोची. आणि नवीन आले असाल तर आमच्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबचा बटन अवश्य दाबवायचं, कारण की झोपडपट्टीमधून आपल्याला आता निघायलाच पाहिजे ना. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मित्रांनो आणि बंधू बहिणींनो, मी कासिम शेख आणि हे जे बघतात तेच Pune property view channel आहे. मित्रांनो, टायटल जबरदस्त वाटलेले. हा आपण आता मी तुम्हाला एक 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 सांगणार आहे, एक एक माहिती देणार आहे. बघा, ज्यांना पण खरंच झोपडपट्टीतून निघायचं असेल तर हा व्हिडिओ त्या लोकांसाठी खूप महत्वाचा ठरणारा असणार आहे. फक्त एक रिक्वेस्ट करणार आहे की व्हिडिओ तुम्ही सोडायचं नाही. एक एक तंतोतंतोची माहिती तुमच्यासाठी आज इथं मी द्यायलाच बसलेला आहे. आणि ज्यांना पण झोपडपट्टीमधून निघायचं असेल तर त्या लोकांनी हा व्हिडिओ संपूर्ण बघायला पाहिजे, माहिती घ्यायला पाहिजे. बघा मित्रांनो, आज आपल्याकडं भारी भारी प्रॉपर्टी आलेली, एक से बढ़कर एक प्रॉपर्टी आहे. पण काय होतं माहिती का, लोक जे विचार करतात ना की आपल्याला फक्त पुणे सिटीमध्येच पाहिजे, दुसऱ्या ठिकाणी नाही पाहिजे. आणि दुसरा ठिकाण जे असतो ना तो खूप लांब असतो, पण काही दिवसानंतर त्याच ठिकाणी माणूस काय करतो, सर्च करतो आणि तिथंच पाहिजे माणसाला. काय पाहिजे, रो हाऊस पाहिजे आणि किंवा जागा खरेदी करायला तिथं आपल्याला पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजेच. पण आज आपल्याकडं भारी भारी लोकेशन आलेले, अगदी एकदम बजेटमध्ये अशा प्रॉपर्ट्या आहे आणि अक्षरशः त्याचा सात बारा सेपरेट, खरेदी खत सेपरेट होणाऱ्या अशा आपल्याकडं रो हाऊस, इंडिपेंडंट हाऊस, बंगल्यासारखे पार्किंग आहे, पाण्याची सोय आहे आणि सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत, सगळं काही तुम्हाला इथं भेटलं जाणार आहे. पण काही लोक बोलतात आम्हाला सिटीमध्येच पाहिजे. आता सिटीमध्ये तुमचा जो बजेट आहे तो तीस चाळीस पन्नासच्या आसपासचा बजेट आहे सिटीमधला करून ठेवलेला आहे. पण ह्या सिटीमध्ये तीस चाळीस पन्नासच्या आसपास हे जे आपल्याकडे अवेलेबल आहे ती प्रॉपर्टी भेटणार का? सेपरेट जागा भेटणार का? एक गुंठा जागा भेटणार का? मला हे उत्तर द्या तुम्ही. बरेचसे लोकांचे मला वारंवार कॉल येत राहतात की कासिम भाई आपल्याला ना एका गुंठ्यामध्ये बांधलेले वर खाली असे रो हाऊस पाहिजे. तर ताई दादा मला तुम्ही सांगा, तुम्ही जे पुणे आणि लोक अक्षरशः बोलतात की आम्हाला स्टेशनच्या जवळ पाहिजे. अहो ते दिवस गेले, त्या बजेटमध्ये खरेदी करायचं. आज तिथं तुम्ही बघतात ना सिटीमध्ये झोपडपट्टीच्या पण घराला भाव आलेले आहे, डायरेक्टली चाळीस पन्नास साठ साठ लाख बोलतात. भिंतीला भिंती चिपकून आहे, पार्किंग नाही आहे तिथं. अहो फोर टू व्हीलरचे वांदे, तर आपण कुठं फोर व्हीलरच्या नादाला लागलेले, फोर व्हीलर कुठं लावणार गल्लीतून? बरोबर आहे का चुकीचं बोलतो मी, तुम्ही सांगा मित्रांनो. आणि ताई दादा आपल्याकडं जे अवेलेबल आहे ना सध्याला सध्याला जे आणि जे आहे तर ते आहे आणि खरं त्याचा सात बारा मी तुम्हाला सांगतो ना सेपरेट असणार आहे. आता ते म्हणतात ना हिंदी में की बिल्ली के गल्ले में घंटी बांधेगा कोण, तशी काय म्हणतात त्याला म्हणच आहे की तशीच गत झालेली आहे. आता मी सांगून सांगून थकलो अतिशय, म्हणून आज हा टायटल बनवलेला आहे की झोपडपट्टीतून आपल्याला निघायला लागणार, बरोबर ना? पण कसं काय निघू शकतो आपण ते विचार करा ना तुम्ही. तुम्ही जे म्हणतात ना आपल्याला ह्याच लोकेशनला पाहिजे ते डिलीट करायला लागणार विषय. आणि मी भले माझ्याकडून नका खरेदी करा, काही प्रॉब्लेम नाही, पण एकदा तरी तुम्ही विचार करा, विचार करा. आणि तुम्ही विचार केलं तर तेव्हा तुम्ही निघणार आहे, तेव्हा आपली मुक्ती झोपडपट्टीमधून होणार आहे. नाहीतर नवीन दुसरं घेतलं, नाहीतर दुसरं घेतलं तर त्या झोपडपट्टीमधला ऍड्रेस पुन्हा येणार आहे. तर आपल्याला इथं लक्ष द्यायला लागणार आहे. अहो कुठं मित्रांनो, मी तुम्हाला वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये रिक्वेस्ट करत असतो की व्हिडिओ बघत चला आणि आपले हे जे Pune property views चॅनल आहे ह्याला तुम्ही एकदा सबस्क्राईब केलं का ते बघा, नाही केला असाल तर कसं काय आपले नवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ तुम्हाला दिसणार आहे. रोज नवीन नवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ मी बनवत आहे, इथं टाकत आहे. कशासाठी? अहो तुमच्यासाठी ना. आता बघा काल पण एक व्हिडिओ बनवला होता, तो आठवत ना, पण माझ्याकडं आता जे रो हाऊसचा विषय चालू आहे ना तोच रो हाऊस तुमच्यासाठी आणलेला आहे. मी तेव्हा बोलत होतो ना की बिल्ली के गल्ले में घंटी बांधेगा, कैसे क्या बांधेगा, बरोबर ना? तर हीच कहावत आहे. आता हे जे आहे उरली कांचन, उरली कांचनचे इथं प्रॉपर्टी, अरे मी ती कहावत पण बरोबर बोललं नाही, कोण बांधे का अशी गोष्ट आहे. तर आता हे कोण खरेदी करणार आहे का माहिती का? हे आहे उरली कांचनमध्ये. आता उरली कांचन किती लांब आहे, आपल्याला तर हडपसरमध्ये पाहिजे, कोणाला पिंपरी चिंचवडमध्ये पाहिजे, कोणाला कात्रजला पाहिजे. चला कात्रजच्या लोकांचं राहू द्या, त्यांच्यासाठी पण आहे आपल्याकडं, पण आपल्याला एकदम सिटी एरियामध्ये पाहिजे. सिटी एरियामध्ये हा खूप मोठा प्रश्न आहे. मला हे सांगा, सिटी एरियामध्ये ह्या बजेटमध्ये एक गुंठा जागा, सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत आणि कुठल्याही बँकेचे लोन होणारे असे हे दोन मजलीचे रो हाऊस आहे. खाली वन बी एच के आहे, वरती वन बी एच के आहे. टोटल सोळाशे स्क्वेअर फीटचं आहे. स्वतःची बोरवेल आहे, ग्रामपंचायतचं पाणी आहे, four wheeler two wheeler parking सुद्धा इथं आपल्याला भेटणार आहे. अशी प्रॉपर्टी मला दाखवा सिटीमध्ये असली तर भेटू शकत नाही. अहो इकडे दोनशे दोनशे स्क्वेअर फीटचे जे गाळे असतात ना ते जबरदस्त भावामध्ये जातात, तुम्हाला तर माहितच असेल. पण आपल्याला इथून थोडस आपलं बघा, आज आपल्याकडं उरली कांचन आहे, मरकळ सुद्धा आहे आपल्या जवळ, बरोबर ना? आणि कात्रजच्या एक साईडला पण आहे, पन्नास लाखामध्ये आहे, एक गुंठा जागेवरती जुना घर बांधलेले आहे, एक हजार स्क्वेअर फीटची जागा आहे, तिथं लोन होणार आहे, शंभर टक्के लोन होणार आहे कुठल्या पण बँकेचं. तुम्हाला एक रुपयाचं टेन्शन नाही. कुठली पण बँक म्हणजे आता बँक प्रमोट करायला थोडी बसलेली, तर कुठली पण बँक सांगितली. आता मरकळचं जे आहे तर तिकडे प्रायव्हेट फायनान्सचं लोन होणार आहे, ते आहे साठ लाखाचं बोलतात, पण आत्ताच नवीन त्यांनी घर बांधलेलं आहे, इंडिपेंडंट रो हाऊस आत्ता त्यांनी बांधलेला आहे आणि तो पण तुमच्या बजेटमध्ये असणाऱ्या, ज्यांना पण आवडत असेल की अठराशे स्क्वेअर फीटचं बांधकाम वाले घर पाहिजे असेल, एकदम कोरे नवीन, एक वर्षच झालेले, तिकडे तुम्हाला ओनरनी स्वतःची बोरवेल केलेली, two wheeler four wheeler parking सुद्धा आहे, खाली वन बी एच के आहे, साडेआठ हजार रुपये रेंट येतो त्याचा, वरती टू बी एच के केलेला आहे, एक बेडरूम मास्टर बेडरूम, एक कॉमन बेडरूम, एक गॅलरी आहे, वरती काय टेरिस आहे. एवढी भारी प्रॉपर्टी आहे. तर त्या प्रॉपर्टीकडे तुम्हाला जायचं असेल तर आळंदी मरकळ आहे. पण इथं लोन जे आहे, लोन लोन प्रकार हा जबरदस्त आहे. लोन जे होणार आहे इकडं प्रायव्हेट फायनान्सचं लोन होणार आहे. ह्या जे जमिनीचे जे पेपर आहे अकरा लोकांमध्ये सात बारा आहे, खरेदी खत अकरा लोकांमध्ये आहे, काही प्रॉब्लेम नाही. ते जुनं जे सोडून टाका ते. हे हे सगळे पेपर वगैरे ओके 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 एकदम ओके आहे. पण तरी पण तुम्ही एकदा वकील साहेबांना दाखवायचं ही प्रॉपर्टी खरेदी करू का नको. पण बहुतेक मला असं वाटतं की चांगली प्रॉपर्टी आहे, इथं तुम्हाला टेन्शन नसणार आहे, फक्त प्रायव्हेट फायनान्सचा लोन होणार आहे. बाकीचं तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या दोन प्रॉपर्ट्याबद्दल सांगितलं ना, उर्ली कांचन, कात्रज, हे पण खूप भारी भारी आहे लोकेशन. बघा थोडंसं मी जोपर्यंत आपण आउटसाइड एरियामध्ये जात नाही तर चांगली प्रॉपर्टी आपल्याला भेटू शकत नाही. नाहीतर आपण म्हटलं की आपल्याला सिटीमध्येच पाहिजे तर आपले एजंट भाव आहे तुम्हाला सिटीमधल्या प्रॉपर्ट्या दाखवायला. बारा लाखाचा, चौदा लाखाचा, पंधरा लाखाचा, वीस लाखाचा, तीस अशा भरपूर तुम्हाला भेटू राहिलेले. अहो कमी नाही घरांची, पण क्वालिटी बघायचं, एरियाची क्वालिटी बघायचं, एरिया कसा आहे, एरिया क-, कसे लोकॅलिटी आहे. लोक तर चांगलेच आहे, सगळे लोक चांगले, झोपडपट्टीचे पण चांगले, तिकडचे पण चांगले. आपल्याला काय पाहिजे माहिती का? मेन शांती पाहिजे, डोक्याला एकदम शांती पाहिजे, कलाही नको यार. नाहीतर कोण पण उठतो दोन वाजता फटाकडे वाजवत बसतो, वाजवतो का नाही? एक वाजता वाजवतात फटाकडे, तर ते टेन्शनच असतो. हे कुठं होतं जास्त करून आपल्या झोपडपट्टीमध्ये भरपूर भरपूर प्रॉब्लेम घडतात, पण राहतो माणूस, का राहतो? त्याचं बजेट नाही हो, चालतं आपल्याला. असं बी नाही की मी एकदमच करोडोच्या प्रॉपर्टी विकत राहतो, आपल्याकडे पण आहे ना, बारा लाखाचा आहे, सोळा लाखाचा सुद्धा घर आहे. तुम्हाला बघ-, बघा, माणसाचा जो बजेट असणार तोच बजेटमध्ये घेणार ना माणूस, सांगा मला घेणार का नाही? हा, आता अजून एक विचारायचं होतं, मी विसरूनच जातो. ताई दादा, तुम्ही हा जो व्हिडिओ आहे माझा कुठल्या गावातून कुठल्या राज्यातून बघतात तेवढं मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करून सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी भरपूर लोकांनी पाठीमागच्या व्हिडिओला पण कमेंट केलं, ते दादा बोलत होते आम्ही इथून बघ-, बघतो, ते दादा बोलत होते तिकडून, त्या ताई बोली बोलत होते आम्ही तिकडून बघतात, तर त्या लोकांचा मी मनापासून धन्यवाद करतो. ओके, आणि ज्यांना पण झोपडपट्टी सोडायची असेल तर त्यांच्यासाठी एक नाही तीन रो हाऊस बद्दल इकडं बोललेला आहे. आणि अजून एक सांगतो, ज्यांना पण जागा खरेदी करायचं असेल इन्व्हेस्टमेंटसाठी तर एकवीस लाखामध्ये केडगाव चौफुला आणि पंचवीस लाखामध्ये यवतच्या जवळ दहा दहा गुंठ्याचे प्लॉट, सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत हे पण अवेलेबल आहे. डायरेक्टली माझा स्वतःचा नंबर खाली दिलेला आहे, मला तुम्ही संपर्क करू शकतात, पण कॉल करू नका, व्हॉट्सअप करा. काय होतं, लोकांना राग येतो की मी फोन उचलत नाही, पण व्हिडिओ बनवायला लागतात. भरपूर व्हिडिओ चालू झालेले आहे आणि प्रॉपर्टीच्या बद्दल पण माहिती देऊ राहिलेले आहे. फ्रीमध्ये टाइमपास कोणाचा मी घेत नाही, पण आज मला असं वाटलं की हा विषय मांडावा म्हणून तुमच्या समोर मांडलं. ज्यांना वाईट वाटलं असेल तर वाईट वाटू द्या, कारण की आपल्याला निघायचं झोपडपट्टीमधून, कारण की आपल्याला निघायचं म्हणजे कसं निघू शकतात ते सगळं सांगितलं. आपण थोडंसं लांब गेलं तर एकदम independent house, independent row house, बंगले, फ्लॅट हे सगळे काय आपल्याला भेटू शकतात, पण आपल्याला प्रयत्न करायला लागणार. हेच बोलून पुढच्या व्हिडिओसाठी विदा घेतो. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.